वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर UPSC MPSC GS 4 म्हणजे नीतिशास्त्र या विषयाची सिरीज सुरू करत आहोत. प्राचीन भारताचा इतिहास याची सुद्धा सिरीज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर सुरू करणार आहोत. त्याआधी नीतिशास्त्राची सिरीज आपण पूर्ण करणार आहोत. ओके, एकदम डीपमध्ये नीतिशास्त्र आपण अभ्यासणार आहोत. याआधी आपल्या दुसऱ्याच यूट्यूब चॅनल म्हणजे याच यूट्यूब चॅनलवर नीतिशास्त्र म्हणजे काय त्यावर व्हिडिओ अपलोड झाला आहे, तर तुम्ही पाहू शकता. ओके, आपण व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. भावनिक बुद्ध्यांक म्हणजे काय, त्याची व्याख्या आणि त्याचे महत्त्व थोडक्यात सांगतो. बघा, भावनांचा समज आणि नियंत्रण करण्याची क्षमता. तुम्ही तुमच्या स्वभाषेत व्याख्या देऊ शकता किंवा जे व्याख्याते आहेत किंवा विचारवंत होऊन गेले त्यांच्यासुद्धा व्याख्या तुम्ही देऊ शकता. आता डॅनियल ग्लोमॅन हे म्हणतात की भावना व्यक्त करणे, भावना आकलन करण्याची क्षमता असणे, भावनांना विचारात परावर्तित करणे आणि भावनांचे स्वतः व दुसऱ्यासंबंधी व्यवस्थापन करणे म्हणजे भावनिक बुद्ध्यांक. यामध्ये काय असतं तुम्हाला सांगतो. जास्त बुद्धी व कमी भावनिक बुद्ध्यांक असलेले लोक जे असतात ते कमी बुद्धी व जास्ती जास्त भावनिक बुद्ध्यांक असलेल्याच्या हाताखाली ते काम करतात. ओके, आता भावनिक बुद्ध्यांकाचा वापर माणूस हा रोजच्या जीवनात कळत नकळतपणे करत असतो. तसंच त्याचं काय व्यावसायिक याच्यात यश मिळवणे गरजेचे असते. ओके, आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला. हां, भावनिक बुद्ध्यांकाच्या छत्रीखाली संवेदना, सहानुभूती, समानुभूती येतात. आता समानुभूती म्हणजे काय, तर एखाद्याला दुःख होतं आहे तेवढंच ते दुःख आपल्याला, त्याचं दुःख पण ते आपल्याला होतं, ते म्हणजे समानुभूती. ओके, आता उदाहरण देतो की आर्मस्ट्रॉंग पामी हे IAS आहेत मणिपूरचे. तर त्यांनी काय केलं होतं, शासनाच्या मदतीशिवाय 100 किलोमीटरचा रस्ता बांधला होता. तेथील लोकांची गरज त्यांच्या भावनेने ओळखली आणि बुद्धिमत्ता वापरून लोकसहभागातून त्यांनी ते कार्य केले होते. बघा, भावनिक बुद्ध्यांकामध्ये भावनेला पण महत्त्व असतं आणि बुद्धी या दोन्हीच्या माध्यमातून ते <coughs> निर्णय घेतले जातात. याचे मुख्य घटक कोणते आहेत ते बघा. स्वजागरूकता. स्वजागरूकता म्हणजे आपण स्वतःबद्दल जागरूक असणे अत्यंत गरजेचे असते. स्वतःच्या क्षमता आणि कमतरता आपण स्वतःला कशा प्रकारे ट्रीट करू शकतो ते त्या व्यक्तीने ओळखले पाहिजे. नंतर आहे समजूतदार संवाद, संवेदनशीलता. ओके, याबद्दल मी डीपमध्ये बोलणारच आहे. ओके. आता UPSC MPSCच्या परीक्षेमध्ये भावनिक बुद्ध्यांकाचे महत्त्व काय आहे बघा. म्हणजे प्रशासनामध्ये भावनिक बुद्ध्यांक का गरजेचा आहे ते तुम्हाला सांगतो. प्रशासनात नीतिमत्ता वाढते. भावनिक बुद्ध्यांक मौलिक प्रशासनात ते अत्यावश्यक आहे. आव्हानासाठी सज्जता आहे. भावना संघटित करून दडपण कमी केला जातो. सामाजिक समाज आहे. संपूर्ण समाजाशी सहकार्य करण्यास मदत होते. अजून एक सांगायचं झालं की नेतृत्व कौशल्य. आपण प्रशासनामध्ये जाणार आहोत तर त्याच्याकडे लिडरशिप किंवा त्याचं ते नेतृत्व कौशल्य असणे अत्यंत गरजेचे आहे आणि त्यासाठी भावना आणि बुद्धी हे दोन्ही घटक महत्त्वाचे आहेत. म्हणजेच काय तर भावनिक बुद्ध्यांक अत्यंत गरजेचे आहे. बघा, ॲरिस्टॉटल म्हणतात की रागवणे खूप सोपे आहे, पण योग्य व्यक्तीवर योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य कारणास्तव योग्य रीतीने रागवणे अत्यंत कठीण म्हणजे रागवणे सोपे नाही, म्हणजे अत्यंत कठीण असते, असे त्यांचे मत आहे. आणि हे कधी शक्य होते? जर ज्या व्यक्तीकडे भावनिक बुद्ध्यांक आहे तर काय काय ते असल्यास शक्य होते. ओके. आणि तुम्हाला एक सांगतो की आपण नेतृत्व कौशल्य हा गुण संधी सेवकाकडे, म्हणजे जो प्रशासकीय सेवा जाणार त्याच्याकडे असणे अत्यंत गरजेचे आहे. कारण त्याला जर समजा तुम्ही UPSCची एक्झाम देणार असाल, IAS वगैरे, तर त्याच्याकडे लिडरशिप असणं अत्यंत गरजेचं आहे, नेतृत्व कौशल्य, कारण त्याला संपूर्ण जिल्हा सांभाळायचा असतो. ओके, त्या कलेक्टरला वगैरे, त्यामुळे त्याच्याकडे नेतृत्व कौशल्य असणे आवश्यक आहे. धोरणांची अंमलबजावणी. आता बघा, धोरणांची अंमलबजावणी करताना ज्याच्यासाठी धोरणे आहेत त्यांचा विचार, त्या धोरणाबद्दल त्यांची काही भावना आहे काय हे समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. आता ते नकारात्मक भावना असेल तर ती सकारात्मक करण्यासाठी त्या धोरणाबद्दल जनजागृती करणे अत्यंत गरजेचे आहे. काही वेळा अशी परिस्थिती निर्माण होते की नकारात्मक भावना त्या धोरणाबद्दल निर्माण होतात. मग प्रशासनाने काय केलं पाहिजे त्या संधी सेवकाने, तर त्याबद्दल एक सकारात्मक भावना निर्माण केली पाहिजे. त्यासाठी जनजागृती करणे अत्यंत गरजेचे आहे. ओके. आता नीतिशास्त्र, एथिक्स म्हणजे काय आणि ते प्रशासनातील नीतिमत्तेची भूमिका आपण पाहणार आहोत. नीतिशास्त्र परिभाषा केली की योग्य आणि अयोग्य याचे विवेकपूर्ण मूल्यांकन. काय काय वेळा आपण नैतिक दुबळेपणाला आहारी जातो. आता नैतिक दुबळेपणा काय सांगतो की एखादी गोष्ट आपल्याला माहीत आहे की ती अनैतिक आहे, ती चुकीची आहे, पण तरीही आपण ती मोहामुळे करतो, ते त्याला नैतिक दुबळेपणा म्हणतात. ओके. आणि नीतिशास्त्र आपल्याला योग्य काय, चांगले काय, म्हणजे नैतिक अनैतिक बाबी सांगतो. इथॉस हा शब्द आहे, इथॉस. ओके.
इथिक्स, इंग्रजीतील एथिक्स या शब्दाचा अर्थ आहे नीतिशास्त्र. आता तो मूळ शब्द इथॉस नाही, सॉरी, इथोस आहे. इथोसपासून तयार झाला आहे. ग्रीक शब्द आहे तो इथोस, इथॉस नाही तर इथोस. ओके, इथोसपासून तयार झाला आहे. आणि त्याचा अर्थ काय होतो? चारित्र्य, वर्तणूक आणि आचार, म्हणजेच त्याला नीतिमत्ता असे म्हणतात. म्हणजे माणसाने समाजात वावरताना कसे वागावे, त्याचे चारित्र्य कसे असावे, त्याचे वर्तणूक कसे असावे, त्याचे आचरण कसे असावे, हे नीतिशास्त्र या विषयात केले जाते. ओके, तर तुम्हाला नीतिशास्त्रामध्ये केस स्टडी आणि सैद्धांतिक भाग असतो. केस स्टडीमध्ये तुम्हाला एखादी सिच्युएशन हँडल करायला दिली असते, म्हणजे एक प्रसंग असतो, त्या प्रसंगावर तुम्ही किंवा ती सिच्युएशन असते, त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही काय कराल ते तुमचे मत तिथे ती केस स्टडी सोडवायची असते. ओके, आता समाजसेवा उद्दिष्टे, सार्वजनिक हिताची जाणीव आणि जबाबदारी त्या व्यक्तीकडे असणे अत्यंत गरजेचे आहे. ओके, आता जीन ग्रेव्स यांनी इमोशनल इंटेलिजन्स हे पुस्तक लिहिले आणि त्यात ते भावनिक बुद्ध्यांकाच्या गाभ्यातील चार कौशल्य सांगतात. ती म्हणजे स्वजाणीव, स्वतःबद्दल जागरूक असणे, स्वतःच्या भावनांबद्दल जाणीव असणे हे अपेक्षित आहे. आणि काय, स्वव्यवस्थापन, स्वतःविषयीची जाणीव झाल्यावर त्या भावनेचे व विचारांचे नीट व्यवस्थापन करणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच आहे समाज जाणीव, नंतर आहे संबंध व्यवस्थापन. आता भावनिक बुद्ध्यांक आणि नीतिशास्त्र यांचा संबंध कसा आहे ते आपण पाहूया. भावना आणि नैतिक निर्णय. भावनिक बुद्ध्यांक नैतिक निर्णयांनी सुसंवादी ठेवतो. मानवी संवेदना, नीतिशास्त्रात सहानुभूती आणि न्याय याचा समावेश आहे. सहानुभूती आणि समानुभूती आणि अनुकंपा. ओके, अनुकंपेमध्ये आपण काय करतो, एखाद्या व्यक्तीला दुःख झाले तर त्या दुःखावर आपण उपाय किंवा सोल्युशन आपण काढतो. त्यासाठी त्याचे दुःख कमी करण्यासाठी आपण काय करतो, प्रयत्न करतो. आणि समानुभूती म्हणजे काय असतं, त्या व्यक्तीला जेवढे दुःख झाले तेवढेच आपल्याला दुःख होते, त्याचं दुःख पाहून आपल्याला दुःख होते. ओके, आता प्रभावी प्रशासन, दोन्ही गुणधर्म प्रशासकीय कार्यक्षमतेला बळकटी देतात. ओके, आता प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी भावनिक बुद्ध्यांक आणि नीतिशास्त्र हे आवश्यक आहे. आता प्रभावी नेतृत्व, संवेदनशील लोकांशी संवाद आवश्यक आहे. नेतृत्व कौशल्य असणे आवश्यक आहे. त्यासाठी भावनिक बुद्ध्यांक सुद्धा महत्त्वाचा ठरतो. नैतिक निर्णय क्षमता, आपली निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा ही अत्यंत गरजेची आहे. स्थितीचा नैतिक विचाराने सामना करणे. आता समजा एखादी आपल्यावर कळत नकळत किंवा चांगले वाईट प्रसंग हे येत असतात, तर अशा वेळी अनैतिकपणेचा अवलंबन न करता नीतीच्या मार्गाने जाऊन, ओके, म्हणजे चुकीच्या मार्गाचा अवलंबन न करता योग्य मार्गाचा अवलंब करून त्या प्रशासनाने, त्या संधीसेवकाने निर्णय घेणे अत्यंत गरजेचे आहे. आता उच्च नैतिक मूल्यांनी हा विश्वास टाकणे अत्यंत गरजेचे आहे. भावनिक बुद्ध्यांक आणि नैतिक मूल्यांचा विकास कसा करावा? तर स्वजागरूकता वाढवावी. तर आपण स्वतःबद्दल जागरूक असणे अत्यंत गरजेचे आहे. मी स्वतःला कशी वागणूक देतोय, मी स्वतःला घडवत आहे का? आपण स्वतःच्या क्षमतासुद्धा ओळखणं गरजेचं आहे की माझ्यात कोणती क्षमता आहे, ओके, आणि आपल्या कमतरता कोणत्या आहेत आणि त्यानुसार त्यांनी ती कमतरता किंवा त्या क्षमता ज्या आहे, जर समजा एखाद्या व्यक्तीला त्याच्यात जे वाईट गुण आहेत ते त्यांनी सुधारायला पाहिजे, जे वीक पॉईंट आहेत ते त्यांनी स्ट्रॉंग बनवायला पाहिजे, म्हणजे त्यानुसार त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. सहानुभूती वाढवणे, इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करणे. जे एखाद्याला दुःख होत असेल तर समजा त्याच्या जागी आपण असो तर आपल्याला किती दुःख झालं असेल, म्हणजे ते इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करणे. नैतिक निर्णय घेणे, समस्या निवारणासाठी नैतिक संदर्भ वापरणे, म्हणजे कायद्याच्या चौकटीत राहूनच काय केलं त्यांनी काम करणे अत्यंत गरजेचे आहे. ते आपण नंतरच्या सिरीजमध्ये, म्हणजे जेव्हा आता ही नीतिशास्त्राची सिरीज चालू आहे, नंतर आपण सार्वजनिक क्षेत्रातील नीतिमत्ता आणि प्रशासनातील नीतिमत्ता जेव्हा आपण अभ्यासू तेव्हा त्यात तुम्हाला सांगतो की संधी सेवकाकडे असणारे आवश्यक गुण कोणते आहेत. तर तो एकनिष्ठ असावा, तर जबाबदारी पूर्ण पार पाडावे, जबाबदारी पूर्वक काम पार पाडावे. ओके. तसंच त्यांनी त्याच्याकडे काय भावनिक बुद्ध्यांक असणं अत्यंत गरजेचे आहे. तो प्रामाणिक असावा, त्याला जबाबदारीचे भान म्हणजे जबाबदारीपूर्ण त्यांनी काम पूर्ण करावे किंवा पार पाडावे. उत्तरदायित्व आणि पारदर्शकता, ओके, हे अत्यंत गरजेचे आहे. जबाबदारी त्याच्याकडे अत्यंत महत्त्वाची असते. तसेच त्याच्याकडे जे अनेक गुण असले पाहिजे, जसे की वेळेचे व्यवस्थापन, स्वजाणीव, स्वजागरूकता, त्याच्याकडे आत्मविश्वास असला पाहिजे, त्याच्याकडे एकात्मता असली पाहिजे, वक्तशीरपणा असला पाहिजे आणि तटस्थता असली पाहिजे. ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ओके. आता केस स्टडीज, भावनिक बुद्ध्यांक आणि नीतिशास्त्र यावर आधारित निर्णय घेणे अत्यंत गरजेचे आहे. बघा, प्रशासनातील संकट, भावनिक बुद्ध्यांकाने शांतपणे संकट हाताळले जाते. म्हणजे भावनिक बुद्ध्यांकामध्ये काय असतं, आपण भावनेवर आपल्याला ज्या भावना असतात त्या आपल्या जागृत होतात आणि भावना आणि बुद्धी या दोन्हीच्या माध्यमातून आपण निर्णय घेत असतो. नीती भ्रष्टाचार प्रकरणे नीतिशास्त्राच्या आधारे निर्णय घ्यावे लागतात. ओके, आपण नीती भ्रष्टाचार म्हणजे काय वगैरे, भ्रष्टाचार वगैरे त्याच्याबद्दल पण आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सामाजिक सुधारणासाठी निर्णय अत्यंत गरजेचे आहे. आता UPSC व MPSCच्या परीक्षेसाठी तयारी करताना भावनिक बुद्ध्यांक आणि नीतिशास्त्र म्हणजे भावनिक बुद्ध्यांक या विषयाची तयारी कशी करावी? ओके, आता केस स्टडीजचे सखोल अध्ययन करायचे, नैतिक चर्चा आणि मूल्यांकन ते करणं गरजेचे आहे. आता भावनिक बुद्ध्यांकाचे घटक कोणते, हा एक महत्त्वाचा प्रश्न आणि प्रशासनात नीतिशास्त्राची भूमिका काय आहे? ओके, आता भावनिक बुद्ध्यांक म्हणजे तुम्हाला काय कळलं, त्याचे घटक तुम्हाला कळले की तुम्ही ते उत्तर लिहू शकता. ओके, नीतिशास्त्राविषयी जर तुम्ही त्याचं एखादं पुस्तक रेफर केलं तर तुम्हाला खूप सोपं वाटेल, पण जेव्हा तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर लिहायला जाल तेव्हा ते कठीण, अत्यंत कठीण आहे, म्हणजे ते मांडणी करणं अत्यंत कठीण आहे. ओके, हा जो प्रश्न आहे की भावनिक बुद्ध्यांकाचे घटक कोणते, हां एक सेकंद, हां, भावनिक बुद्ध्यांकाचे घटक कोणते? ओके, ते मी सांगितलं की 4 घटक होते, ते कोणी मांडले होते घटक? आता ते 4-5 घटक होते भावनिक बुद्ध्यांकाचे, ते म्हणजे स्वजागरूकता, सेल्फ अवेअरनेस, स्वतःबद्दल जागरूक असणं, नंतर आहे स्वनियमन, ओके, नंतर आहे सामाजिक कौशल्य असणं.